दत्त जयंतीच्या निमित्ताने ही सारंगखेड्याची यात्रा होत असते. हजारोच्या संख्येने घोडे येतात, इथे बैल येतात, गाई येतात, बकऱ्या, कोंबड्या, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पशु पूर्वीच्या काळात यायचे. या यात्रेला गतवैभव अजून सुद्धा आहे. काही हजारोच्या संख्येने इथे घोडे आलेत. इतकं सुंदर वातावरण आहे. लोक नाचतात आहे, खेळतात आहे, आनंद घेतात आहे आणि म्हणून याला एक वेगळं आकर्षण इथे आहे. जगामध्ये घोड्यांबद्दल, अश्वांबद्दल एक विशेष आकर्षण लोकांमध्ये आहे. आणि तुम्ही पाहिलं तर साऊथ अमेरिका असेल, अर्जेंटिना, ब्राझील असेल, अमेरिकामधले ते काउबॉयज असतील किंवा अरबच्या खाडीच्या देशांमध्ये असेल किंवा भारतामध्ये आणि या सगळ्या देशांमध्ये घोड्यांचं अनन्यसाधारण महत्व, मग युरोपमध्ये सुद्धा फार महत्व राहिलंय. शंभरो वर्षापासून महत्व राहिलं. आज सुद्धा घोड्यांबद्दल लोकांना खूप प्रेम आहे. मला खात्री आणि विश्वास आहे की जगातले लोक पुढच्या काळामध्ये या यात्रेकडे आकर्षित होऊन अश्वप्रेमी इथे येणार आहेत. नंदुरबार जिल्हा हा अनेक क्षेत्रांमध्ये मागे आहे. अनेक इथे अडचणी आहेत, उद्योगांची कमी, अनेक गोष्टींची कमी आहे. परंतु या यात्रेमुळे किमान 50,000 लोकांना रोजगाराचं डायरेक्ट इनडायरेक्ट साधन मिळतं. यात्रा 15 दिवस 3 आठवडे चालते आणि या 3 आठवड्यामध्ये वर्षभराचं, अर्ध्या वर्षाचं किमान रॅशन किंवा व्यवस्था, अर्थव्यवस्था ही लोकांची मजबूत होते. सामान्य लोक आहेत, गरीब लोक आहेत, कष्ट करणारे लोक आहेत आणि म्हणून 12 बलुतेदार, 18 पगड जाती सर्वांनाच या यात्रेच्या माध्यमातून लाभ होतो. मी आता विनंती पुन्हा एकदा पर्यटन मंत्री आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना करणार आहे की सारंगखेडा यात्रेला पुन्हा त्यांचा जर सपोर्ट असला तर विश्वविख्यात ही यात्रा येऊ शकणार आहे आणि या माध्यमातून सारंगखेड्याचं नाव जगभरामध्ये आहेच, अजून त्याला मजबूतीने होऊ शकेल.